ॐ नीलांजन समाभासौ रविपुत्रौ यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तन्नमामि शनैश्चरम्। नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं trimbak rajyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण शनी महाराजांचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. शनिवारी म्हणजेच 29 मार्च 2025 या दिवशी रात्री 9:42 शनी महाराज मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहेत. म्हणजेच फाल्गुन कृष्ण पक्षातील अमावस्येचा दिवस आहे. वार पण शनिवारच आहे. शनी महाराजांच्या राशी परिवर्तनाचा जो काही पुण्यकाळ आहे हा शनिवारी संध्याकाळी 6:48 ते रात्री 12:36 असणार आहे. मग शनी महाराज ज्या वेळेला राशी परिवर्तन करतात त्यावेळेला प्रत्येकाला अगदी भीतीची स्थिती निर्माण होते. शनी महाराज येत आहे म्हणजे माझ्या आयुष्यात काही वाईटच घडेल का? परंतु आपण जर या विषयाची संपूर्णता व्यवस्थित जर माहिती घेतली तर नक्कीच आपल्याला आपल्या जीवनाचा मार्ग शोधण्यासाठी मदत होत असते. वृषभ राशीच्या जातकांसाठी शनी महाराज तर अगदी शुभ स्थितीमध्ये आलेले आहेत, म्हणजेच एकादश स्थानामध्ये. जन्मस्थ कुंडलीमध्ये जन्मस्थ राशीनुसार किंवा ज्यांच्याकडे तारीख वेळ नाही अशा व्यावहारिक नावानुसार ज्यांना कोणाला 11वा शनी म्हणजेच वृषभ रास ज्यांची आहे त्यांच्यासाठी अत्यंत शुभ अशा घटना गोष्टी घडण्याचे योग आहेत. मग शनी महाराजांना ज्योतिषशास्त्रामध्ये तीन दृष्टी सांगितलेल्या आहेत. पहिली तृतीय दृष्टी, दुसरी सप्तम दृष्टी आणि तिसरी दशम दृष्टी. मग एकादश स्थानातनं शनी महाराज आपली तिसरी दृष्टी ही लग्नस्थानावर टाकतात. याचबरोबर आपली दुसरी दृष्टी म्हणजे सप्तम दृष्टी ही पंचमावरती टाकतात आणि तिसरी दशम दृष्टी ही अष्टम स्थानावरती टाकतात. म्हणजेच काय तर ज्यावेळेला त्यांची तृतीय दृष्टी ही लग्नावर पडेल आणि आता ते ज्यावेळेला एकादश स्थानात येतील 29 मार्च या दिवशी, जे कोणी आपल्या जवळचे नातेवाईक, आपले मित्रपरिवार, आपले आई-वडील, आपल्यापेक्षा आपले मोठे भाऊबंद, हे सगळे आपल्याला मदतीची भावना किंवा मदत करण्याची त्यांच्या मनातली इच्छा ही प्रत्यक्षात उतरवल्याशिवाय राहणार नाहीये. तुम्ही पुढे जावं असं त्यांना वारंवार वाटणार आहे. कारण तसंच आहे, तुमचं वागणं, तुमचा व्यवहार, तुम्ही त्यांच्याशी ठेवलेले प्रेमाचे संबंध, ही गोष्ट सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत मोठ्या पद्धतीचा लाभ घेऊन येते आहे. खूप दिवस झाले वृषभ राशीच्या जातकांना अनंत अडचणींचा सामना करावा लागला, अनंत अडचणींचा त्रास त्यांना उपभोगावा लागला. मग अशा लोकांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. तसं पाहायला गेलं तर शनी महाराज हे मीन राशीमध्ये म्हणजे गुरु महाराज सम मानतात, शनी महाराजही त्यांना सम मानतात, ना की शत्रू ना की मित्र, समतोल ठेवताय. मग जर पाहायला गेलं तर पहिली दृष्टी ही त्यांची धर्मस्थानावरती जाते आहे, म्हणजेच लग्नस्थानावरती, आणि त्यांची दुसरी दृष्टी ही सुद्धा धर्मस्थानावरतीच जाते. मग या सगळ्या गोष्टींचा विचार जर आपण केला तर आध्यात्मिक विचारांची जी रेलचेल आहे ही भरपूर चांगल्या प्रमाणात असणार आहे. विचारांची शुद्धता, विचारांची पराकाष्ठा ही अतिशय उत्तम असणार आहे. नवीन विचार मनामध्ये जन्म घेतील. मग एखादं व्यवसायाच्या संदर्भातला असेल, एखाद्या गोष्टीची खरेदी करायची असेल, जुने काही विषय संपवायचे असतील, नवीन व्यापार उद्योगधंद्याला चालना द्यायची असेल, आर्थिक काही रखडलेले प्रकल्प असतील, आर्थिक काही कर्जाच्या संदर्भातले विषय असतील, ज्या कोणी जातकांना शिक्षणाच्या दृष्टीने बऱ्याच मोठ्या प्रमाणात अडथळे येऊन गेले, ते अडथळे समूळ नष्ट करताय शनी महाराज आपली सप्तम दृष्टी पंचमावरती टाकून. उच्च शिक्षणाच्या दृष्टीनं हा अतिशय शुभयोग आहे. शिष्यवृत्तीसाठी पैसे मिळणे, शिक्षण परिपूर्ण होणे, जे की कुठलाही अडथळा न येता परिपूर्ण होणे, इष्टदेवतेची कृपा प्राप्तीचा योग वृषभ राशीच्या लोकांसाठी आलेला आहे. मग खऱ्या अर्थानं भगवंताची कृपा प्राप्त करून घेणारा हा योग हा तुम्हाला लाभ देऊन जाणार आहे. शनी महाराज संतती प्राप्तीचा योग सुद्धा देतात. बऱ्याच लोकांना जन्मस्थ कुंडलीमध्ये ज्यावेळेला आपण बघतो की ज्या स्थानात शनी असतं तिथे मंदत्व आहे, काही तिथे लवकर होत नाही, योग्य वेळेत ते सुख त्यांना मिळत नाही. परंतु असं नाही आहे, एकादश स्थानातला शनी हा ज्यावेळेला आपली दृष्टी पंचमावर टाकतो त्यावेळेला तो 100% संतती प्राप्तीच्या दृष्टीने मार्ग शोधून देतो.
आनंदाच्या बाबतीत जर म्हणाल तर खरोखर वृषभ राशीचे लोक शनी महाराजांच्या कृपेनं मौज मजा करणे, फिरायला जाणे, याचबरोबर अनेक अशा चांगल्या गोष्टींचा ते उपभोग घेत असतात. परंतु जी दहावी दृष्टी अष्टमावर गेली आहे, अचानक अकल्पित धनलाभ शनी महाराज होऊ देत नाही, कष्ट करा म्हणतात. मग ज्या लोकांना चुकीच्या सवयी आहे, सट्टा असेल, जुगार असेल, लॉटरी असेल किंवा अनेक काही वाईट गोष्टी असेल, तर या गोष्टींपासनं शक्यतो शनी महाराज दूर राहायला लावतात, चुकीच्या संगतीपासनं दूर राहायला सांगतात. आणि ही गोष्ट जर आपण प्रकर्षानं पाळली, प्रकर्षानं विचारात घेतली तर नक्की आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. मग शनी महाराज आपल्या राशीला वाईट नाहीये म्हणून मग त्यांचा पण कुठलंही व्रत वैकल्प्य अनुष्ठान करायचं नाही का? किंवा मग शनी महाराजांचा ज्या दिवशी बदल होतो आहे त्या दिवशी आपल्याकडनं काहीतरी चांगली गोष्ट घटना आपल्याला करता येईल का? ज्यांना त्रास आहे त्यांच्यासाठी अत्यंत क्लिष्ट असे व्रत किंवा काही उपाय हे करावेच लागणार आहे. तुम्हाला करायलाच पाहिजे असं काही नाही आहे, पण मग तहान लागल्यावरच विहीर खोदायची असं नसतं. मग ज्या वेळेला शनी महाराजांचा पर्वकाळ आहे या दिवशी तरी निदान एक भुक्त आपण राहा, शनी महाराजांचं दर्शन घ्या, शक्यतो समोरून घेऊ नये, बाजूनं घ्यावं, त्यांच्या दृष्टीसमोर न जाता सायंकाळच्या वेळेला शनी महाराजांचं दर्शन घ्यावं. ज्या दिवशी बदल होणार आहे 29 मार्च 2025 शनिवारी शनी महाराजांना तेलाचा अभिषेक करावा, उडीद वाहावे, मीठ वाहावे, काळ्या रंगाचे अथवा निळ्या रंगाचे फुलं वाहावेत आणि शनी महाराजांचा आशीर्वाद आपण प्राप्त करून घ्यावा. याचबरोबर दान धर्म असं म्हणतात की दान केल्यानं माणसाची आध्यात्मिक प्रगती तर होतेच, परंतु दातृत्व दान करणे ही गोष्टही खूप चांगली आहे. आपल्याला काही मोठी अशी काही लिस्ट नाही आहे दानाची. शनी महाराजांचा बदल होतोय, लाभदायक आहे, कृपा करून घ्या, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. त्रास असल्यावरच उपाय करायचे असतात असं नाहीये. या दिवशी जमलं तर थोडंसं सुवर्ण, थोडंसं लोखंड, नीलमणी, उडीद, म्हैस, तेल, काळ्या रंगाची घोंगडी, काळ्या रंगाचे फुलं हे आपण दान करू शकतो. हे नाही जमलं, गोरगरिबांना तुम्ही एखादा कांबळ्याचं दान, त्यांना वस्त्राचं दान, एक वेळची त्यांची भोजनाची व्यवस्था, याचबरोबर जे काही सत्कर्म आपल्याला करता येतील ते आपण करा. वृषभ राशीच्या लोकांसाठी शनी महाराज आनंदाची गोष्ट घेऊन आले आहेत. शनी महाराजांची आपल्यावरती कृपा व्हावी ही शनी महाराजांच्या चरणी प्रार्थना. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.